Exhale,
फक्त 7 मिनटं हे डोळ्यांची एक्सरसाइज करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल.
inhale, exhale,
सुरुवातीला आपण इनहेल एक्झेल करणार आहोत.
relax. सुरुवात करतो आपण. आता आपल्याला डोळ्यांच्या समोर एखादी वस्तू किंवा एखादा बिंदू काढायचा आहे आणि तिकडे त्यामध्ये आपल्याला त्याच्याकडे बघत आपल्याला डोळे एकदम छान स्ट्रेच करायचे आहेत आणि पूर्णपणे आत क्लोज करायचे आहेत. एकदम जास्त जोराने दाब देऊन क्लोज करायला जाऊ नका, थोडंसं स्ट्रेच या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. अप अँड क्लोज आहे, ओपन. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Up and डाऊनमध्ये बघणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Relax करतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Relax करते. आता आपण क्रॉसमध्ये बघणार आहोत. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Relax करतोय. आता यानंतर आपण सर्कलमध्ये फिरवणारा डोळे सुरुवात करूया आणि कुठे घाई गडबड करून फटाफट फटाफट करू नका. हळूहळू पद्धतीने एक एक कोपरा आपला फिरला पाहिजे या पद्धतीने करायचा आहे. स्टार्ट. 1 2 3 4 5. आता पुन्हा आपल्याला रिव्हर्समध्ये करायचं आहे. 5 4 3 2 1. Relax. आता यानंतर हाताने रफ, डोळ्यांमध्ये हलकासं ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला अंगठा जो आहे तो डोळ्यांच्या बरोबर आपल्या डोळ्यांच्या मधोमध ठेवायचा आहे. अंगठा समोर घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे, अंगठ्याकडे बघायचं आहे. पाणी येत असेल तर येऊ द्या, कुठेही डोळे चोळायला जाऊ नका. आता जवळ घ्यायचं आहे. आता स्टार्ट, लांब आणि जवळ, नियर अँड फार.
होल्ड परत, रिलॅक्स रिलॅक्स करतोय. हात रब, पुन्हा डोळ्यांमध्ये ठेवायचं हलकंसं. यानंतर तर्जनी, मध्यम आणि अनामिका आपल्याला या पद्धतीने ठेवायचे आहे. डोळ्यांमध्ये जास्त जोराने दाब देऊ नका, फक्त आपल्याला ठेवायचं आहे. मध्यमा आपल्याला बरोबर भुयांच्या इथे येईल. त्यानंतर 7 वेळा आपण रोटेशन करतो आणि 7 वेळा पुन्हा रिव्हर्समध्ये करतोय. सुरुवात करूया. 1 2 3 4 5 6 7. पुन्हा रिव्हर्स. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. पुन्हा reverse. 1 2 3 4 5 6 7. Relax relax करायचं आहे. पुन्हा हाताने आपण रब करतोय. डोळ्यामध्ये ठेवायचं आहे, हलकंसं रिलॅक्स. तर अशा पद्धतीने आपल्याला डोळ्यांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर यानंतर आहाराकडे लक्ष देऊया. आपल्याला फळभाज्या, पालेभाज्यांचा समावेश करायचा आहे, सलाडचा समावेश करायचा आहे, काकडी, गाजर, बीट यांचा समावेश करायचा आहे. दुपारच्या टायमाला तुम्हाला जर वेळ मिळत असेल ते 5 ते 10 मिनटं आपल्याला काकडीचे काप आहेत, काकडीचे काप कापून आपल्याला डोळ्यांमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून डोळ्यांना छान थंडावा मिळेल, आराम मिळेल यापासून. आणि डोळे जर जळजळत असतील तर त्यापासून नक्कीच आराम मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्हाला मावळता सूर्य जर तुम्हाला मिळत असेल, तुम्हाला वेळ असेल मिळत असेल बघायला, तर तुम्हाला त्याच्याकडे एकटक 5 ते 10 मिनटं बघायचं आहे. त्यावेळेला आपलं जितकं डोळ्यातनं पाणी जाते जाऊ द्यायचं आहे, जेणेकरून डोळ्यातनं घाण निघत असते ती, तर तेवढं जाऊन द्यायचं आहे. जर नसेल मिळत तर आपल्याला अंधारा खोलीमध्ये मेणबत्ती लावायची आहे आणि एकटक आपल्याला त्याच्याकडे 5 ते 10 मिनटापर्यंत बघायचं आहे. नक्की तुमचा चष्म्याचा नंबर कमी होईल. आणि त्याचबरोबर ज्यांना असं वाटतंय, ज्यांचे दात स्वच्छ आहे, दातामध्ये काही त्रास नाही, कीड नाही लागलेली आहे, तर त्यांनी रात्रीच्या वेळेला दात घासायचे, चूळ भरायची आहे. त्यानंतर जी रात्रीची जी आपली लाळ निर्माण होते ती लाळ आपल्याला घेऊन आपल्याला काजळाप्रमाणे भरायची आहे. एक 7 दिवस आपल्याला करायचं आहे. तुम्हाला चष्म्याचा नंबर खरोखर कमी झालेला जाणवेल. तर कसा वाटला आजचा योगाचा व्हिडिओ? चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. स्क्रीनवरती डबल टॅप करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या योगाची व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.